माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे, आमदार प्रकाश आवाडे, माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या मार्गदर्शनाखाली ताराराणी पक्षाच्या विद्यार्थी संघटनेच्या हातकणंगले तालुका अध्यक्षपदी अखिलेश बाबासो चौगुले यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या हस्ते निवडीचं पत्र देण्यात आलं. यावेळी ताराराणी पक्षाचे अध्यक्ष प्रकाश दत्तवाडे, ताराराणी युवा आघाडी शहराध्यक्ष सतीश मुळी, ताराराणी कोल्हापूर जिल्हा विद्यार्थी आघाडी अध्यक्ष सुहास कांबळे, युवा विद्यार्थी संघटना इचलकरंजी शहर अध्यक्ष फहीम पाथरवट, माजी पाणीपुरवठा सभापती दीपक सुर्वे, माजी शिक्षण समिती सभापती राजू बोंद्रे, तात्या कुंभोजे, इम्रान मकानदार, अक्षय बारगे आदी उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.